हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजपासून तुम्हाला ना पूजेचे व्हिडिओ म्हणजे शेअर करायला चालू केलेले आहेत. सकाळी एक तीनच्या दरम्यान एक पार्ट आलेला आहे, हा दुसरा पार्ट आहे. दिवसाला दोन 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 मी व्हिडिओ शेअर करायचं ठरवलेलं आहे. बघू शकता तुम्ही आजपासून पाहुण्यांची पूर्ण अगदी म्हणतात ना, तुम्ही सा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल की काय काय घरामध्ये अवस्था आहे. अगदी बसायलासुद्धा जागा नाही, एवढे पाहुणे आलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला दिसत आहे आई, पण एक सांगते की अख्खा जो माझा अवतार आहे ना, तो जर अवतार तुम्ही बघितला ना, तो गाऊनमधला आहे. तो पण असा आहे ना की जैसे ते म्हणजे ज्या अवस्थेत होते त्या अवस्थेतून इथंपर्यंत आलेले होते आईला आणि आईला. याच्या मागचंही कारण सांगते. ओळखीचे एक रिक्षावाले दादा आहेत जे आपल्या दिदीला पूर्ण दिवस घेऊन फिरलेले होते बघा, दादांचे मित्र, त्यांना पाठवलेलं होतं. बरोबर ते आले, पण आईला त्यांच्यापर्यंत पोचायला वेळ झाला आणि पाचला त्यांचं ना स्कूलची मुलं घ्यायची असतात, त्यामुळे ते ऐन मुमेंटला गेले आणि मी त्यांच्या ह्याच्यावर बसलेले की ते बरोबर आणतील सोडतील. आणि मला घरातून यायला इकडं वेळ नव्हता तेवढा, कारण तुमचे दादा फुल डे घराकडे होते, म्हणजे नवीन घराकडे. घरची जबाबदारी जी होती, काय सगळं आलं गेलं बघणं सगळं ते मी पार पाडत होते. अचानक त्यांचा फोन आला की तुम्ही या रिटर्न, मी चाललेलो आहोत, कारण माझं मुलांचं टायमिंग झालेलं आहे आणि एस टी लेट आलेली आहे. आहे तसं त्याच अवस्थेत सगळं सोडलं. यश होता, दादा होता, पण त्यांना ना कोल्हापूरचं स्टँड ते कसं जायचं काय जायचं हे काही माहीत नव्हतं. त्यामुळे मग विचार केला की खूप वेळ झाला, आई थांबलेली आहे, गारवा होता, शिदोरी होती, सोबतच मामी मामा आप्पा हे दुसऱ्या गाडीने लगेचच दहा मिनटात आलेले होते, सोबत आणू होती. त्यामुळे जिथल्या तिथं सगळं फेकलं. यश झोपलेला होता आहे, त्याला बरमुड्यावरून घेतला, मी आहे त्या गाऊन अवस्थेत. अख्खा जो एस टी स्टँड होता तो मी अशीच फिरत होते. आता काही ताई बघितल्यानंतर म्हणतील की काय ताई तू एक, तर हो ताई, परिस्थितीनुसार समोरचं जे आहे ते महत्त्वाचं समजावं लागतं, आपलं राहणं दिसणं. आणि याच्यामध्ये बघा कधी बाहेर पडते आपल्या ताई गाठ पडतात, पण या दिवशी एक पण ताई गाठ पडली नाही. असं कोणाकोणासोबत होतं सांगा. समोरची जबाबदारी जर पार पाडायची असेल तर आहे त्या अवस्थेत अगदी कुठलंही काही न बघता सट करून पळलं जातं, बाकीचं नंतर, पण पहिला हे महत्त्वाचं. माझ्यासोबत तर असे अनुभव फार वेळा घडलेले आहेत, म्हणजे वरचेवर वरचेवर चालूच असतं. आताच्या व्हिडिओमध्ये खूप छान कमेंट आलेले आहेत, एवढ्या जास्त पाहिलेला नाही आहेत, पाहीन मी संध्याकाळपर्यंत. खूप भरभरून प्रेम. बऱ्याच जणींना उत्सुकता आहे की तुमचं नातं कसं जुडलं काय. मी जुने व्हिडिओ टाकलेले आहेत ताईंनो, तरी पण येत्या काही काळामध्ये मी तुम्हाला नक्की शेअर करेन. याच्यामागचा आणि एकदा थोडंसं शॉर्टमध्ये का होईना मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन, फक्त नवीन ताईंसाठी.
हो, बरे बरे. कसे तुम्ही? अरे बापरे. आजी आली का बाई? बरं आहे ना?
आजीला लई इच्छा होती भेटायची.
अरे बापरे, बघा.
हा.
आणू गोळा.
मी किती म्हणते समक्ष आपल्या दोघीची कवा गाठ पडते एकदा. कुठल्या ग- जन्माचं पुण्य आहे व हा.
पुण्य
पडली कशी तरी.
मी तर सोनाला म्हणते तुझं पूर्वी जन्माचीच आई आहे बघ, आहे का नाही?
अहो मग ओळखलं नाही.
एवढं प्रेम कोण देणार कोण नाही.
मला स्वतःची पण एवढी इच्छा होती ना की मी आजीला कधी भेटते. मी नेहमी विषय काढते सगळ्यांचा, मामी म्हणजे बघते वेळ होतो ना, तरी पण असं वाटतं आजीला मी कधीतरी भेटते असं.
हा. अं, मला पण तसंच वाटत होत ना.
बघू बघू नाही असू द्या.
सीता सावित्री वा सोन्या चुडल्या चुड्या जोड्या न राज करा बाई, अखंड सौभाग्य लाभू द्या.
अरे बापरे,
जन्मोजन्मी अशीच प्रेम माया देवानं देऊ द्या आपल्याला.
अशीच राहील, अशीच राहील, अशीच राहील हो.
अनु अनु अनु
बरं आता बसा बसा बसा.
असेच.
हा, बस.
मामी तुम्हाला पण भेटायची मला एवढी इच्छा होती ना.
हा.
होय, आपली पण भेट
बस.
हो कधी झाली असं.
कधी झाली नव्हती, तुम्हाला पण हो असंच युट्यूब वर बघितलेलं आहे.
आणि नाही मी बघायची ना, मी म्हणजे नेहमी आमचा विषय असतो बरं का, असं तुमच्या कामधंद्याचा असू दे काय असू दे, असं वाटतं की भेटावं हे सगळ्यांना एकदा भेटायचं.
ए भैया.
बाई किती किती दिवस
अहो तुम्ही महालक्ष्मीला सामान दिलं तेव्हा मी हितच होते.
बरं वाटलं आज एवढं एकत्र भेटलं, एवढं बरं वाटलं बघा, खरंच बरं वाटलं.
हा, म्हणून कशा जत्रे निमित्तानं एकत्र
आर्यन.
हा हा बसा.
आम्हाला वाटायचं की
बरे ना, असू द्या.
ते काय बरं आता गुडघे जाते त्याचं काय करायचं?
रामकृष्ण हरी. आई पाया पडू द्या.
मग मी पडतो ताई.
मामी नाही नाही हो
बहिणी बहिणी लागताय.
अहो, मोठे आहे मग मी मोठी असते.
ए आई,
होय.
मोठे आहे ना तुम्ही
तू कुठं पा
मी असती पडती पाया.
अशाच.
आई अगं तू त्यांना बहीण म्हण, आई
बहिणी बहिणी लागताय म्हटलं.
हो बहीण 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 नाही का, ताई नको नावाने बोलायचं.
म्हण, ही ताई म्हण. हा, भामा म्हणायचं.
बस बस. नाही नाही अहो पाय नाही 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 नाही
मा ए मा- आई पडू दे की.
अहो माझ्यापेक्षा मोठा आहे तुम्ही.
नाही असं असं बघ, असं कर बस.
नाही नाही, मामी मोठे का तू मोठे?
नको नाही पाय नाही पडायचं मला.
तू मोठे, तू मोठे आहे ग.
बाप बसा बसा, पाणी बिणी
पडली वाटतं का?
त्यांचं काय
कधीची वाट बघतोय ना आम्ही. अरे बापरे.
ये बाबा.
लक्ष्मीपती व्हा, आयुष्यवंत व्हा, सुखी समाधानी होऊ द्या.
बघा आईचे बघा कसे माझे नका पाय पडून राहू दे.
तवा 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 ना.
अहो पडू द्या आईचे पाय पडतो का? पाय पडा साहेब आईच्या आई.
कुठलं प्रेम व एवढं कुठं जवळची माणसं.
आता ह्या कितीदा भेटते त्या काय माहित, मला ह्यांचं कळत नाही.
एवढं बरं वाटलं खरंच, एवढं समाधान वाटलं ना मला आजीला बघून खरंच.
हा सोना.
मला पण वाटत होत वा काय एवढी माया कुठनं आली.
काहीच नाही नाही नाही, फक्त माया, फक्त माया द्यायची. हे काय देत काय देत याच्याशी काहीच नाही. मायले की कशा आई काय देते कधी देत हिशोब लावती का तुम्ही?
होय की
लावला का कधी? नाही ना. तुम्ही आई आहे ना, मग एक आई कधी मग नाही
नाही व आमच्यातनं काय होत नाही.
माझं बहुतेक या चार दिवसात वजन कमी होतंय
झालंच पाहिजे, नाही तर काय ग.
खरंच की.
म्हटलं जर तुझं आवरच जरा भाजी बिजी तर टाकून देऊ ना मग थोडस एक एक भात लावलाय मी.
हो.
मला डाळ सापडा ना सोना, तुरीची डाळ पण एवढं आठवण करून ठेवलंय तिच्यात.
कसली?
माझ्या सासूबाई कधी कधी स्वयंपाक ही करून आणली ग.
अरे
काय ग?
अगं शिजवली कधी कधी केली.
शिवानी म्हणजे आणि केली म्हटल्या, पण आणि माझं रात्री ठरलं इकडे यायचं.
तर हे जे टायमिंग होतं हे संध्याकाळचं टायमिंग होतं. मामा, आजी, आई ह्या सगळ्यांना घरी सोडलं, सगळं रुटीन लावून दिलं, कोणी काय कोणी काय करायचं सगळं त्यांचं ठरलं. आणि अचानक तुमच्या दादाचा कॉल आला की तू सगळं आता हे करून इकडं घरी ये, सगळा पसारा पडलेला आहे. कारण ज्यांनी ज्यांनी कामं केलेली होती त्यांनी साफसफाई बऱ्यापैकी केलीच नव्हती, त्यांना दिलेली होती पण त्यांनी नाही केली, तेवढं त्यांना झालं नाही. सागरचं देवघर बघू शकता, हे सागरनं देवघर आणलेलं आहे. सागरच्या घरामध्ये पूजेला सुरुवात झालेली आहे, कारण त्यांना इथल्या इथं जवळ असतं, त्यामुळे त्यांनी वरचीवर वरचीवर जी काय होती ती साफसफाई केलेली होती. आणि आमचं थोडंसं अंतरावर आहे, त्यामुळे आम्हाला तेवढं जमलं नाही. होते तुमचे दादा, पण हे ती कामच सुरू होती. हे सगळा गोंधळ का झालेला आहे, तर आपलं काम जे बिल्डर आहेत त्यांनी वेळेत न पूर्ण केल्यामुळं गोंधळ झालेला आहे. कारण त्यांनी ना उद्या पूजा म्हटलं तरी त्यांचं आज काम सुरूच होतं. आपल्या घराचं काम जे सुरू झालेलं होतं ते गेल्या वर्षी याच महिन्यामध्ये सुरू झालेलं होतं, सुरुवात झालेली होती. आता जवळजवळ बिल्डरचं काम जे आहे ते फक्त पाच टक्के राहिलेलं आहे. राहिली गोष्ट जे आपलं फर्निचरचं काम ते जवळजवळ साठ टक्के राहिलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की पौर्णिमेनंतरचे जे मुहूर्त आहेत त्या मुहूर्तामध्ये वास्तुशांती वगैरे करायची नाही आहे. आता हे सगळं म्हणतात, ज्यांना माहीत आहे खोलवर काही ते सांगतात, त्यामुळे आम्ही त्या हिशोबाने ही तारीख पकडलेली होती. आता मी जी साफसफाई करत आहे ना ती व्यवस्थित केली, पण तुमच्या दादानी मी येईपर्यंत असा गोंधळ घातला ना, हॉलमध्ये झाडून काढ न काढता डायरेक्टली पाण्यामध्ये ना जो असतो तो कपडा बुडवून पुसायला चालू केली. ते स्वच्छ व्हायचं कमी, ते जास्त राड होत होतं. शेवटी पुन्हा आल्यानंतर झाडून काढलं टॉपपासून, म्हणजे वरनं खालीपर्यंत. जोपर्यंत मी आले ना तोपर्यंत मी अक्षरशः म्हणजे म्हणतात जीव गळ्यामध्ये आलेला होता. याच्यावरूनच कळलं की आपल्यासाठी आता किती मोठा टास्क आहे. खूप सारे ताईंना माझी काळजी होती की आता दोन खोल्यांसाठी एवढी मेहनत घेते, तर बाई ताई एवढं साफ करेपर्यंत तुझं काय होणार आहे, ते मी बघितलं या दिवशी. आणि दिवसभर खूप सारी थकलेली होती, मीच नव्हे तर सगळीच थकलेली होती, कारण सगळ्यांची धावपळ सुरू आहे आणि त्यातनं एवढं सगळं येऊन इथं साफ केलं. फक्त स्वामींना पहिली रूम जी होती ती साफ करून दिली आणि नंतर मग बाकीचं उरलेलं यांची पूजा चालू होती, माझी वरती साफसफाई सुरू होती. सोबतच दादा असो मी असो, आपले मुंबईचे दादा बघू शकता कुठेही काहीही नाही आहे, सगळ्या गोष्टीत पुढं पुढं पुढं, हे मी करतो तू थांब, हे मी करतो. अगदी झाडण्याचं काम त्यांनी इथं केलं, पुसण्याचं काम त्यांनी केलं, स्वामींच्या हाताखाली देण्याचं काम केलं, ओझं उचलायचं काम केलं. म्हणजे मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणजे हे काम मी करू ते काम मी करू असं काही नाही, सगळी कामं पहिला पुढं होऊन सगळी केली. आणि ह्या ह्याच्यामध्ये ना खूप साऱ्या जणांची मदत मिळाली.
काय पहिला मग पृथ्वी आधी तर माणकी मध्ये तिथे चार ठीक मांडकी जरा जरासं. हा.
तांदूळ आणायचे का?
नाही नाही, बस बघूया, ऍडजस्ट करूया ना.
हा, नसेल तर मग एक्स्ट्रा पाठवतो मी.
नाही, होईल. जरा मध्ये राहू दे माणूस.
थोडे अजून तांदूळ असते ना तर ते हल्ले नसते.
हम्म. तांदूळ यांनी काय केले, त्यातलंच त्या इकडे तांदूळ सगळे मिक्स दहा किलो तांदूळ वाटतं काय, दहा किलो तांदूळ नाही झाले.
तांदूळ आपण उद्या
आणि का ही रांगोळी बघा, डिझाईन तेवढी पांढरी फरशी, हिला पांढरी पांढऱ्या पण तेवढं छोटं छोटं कलर लई तर लई बी घेतलं मला ते बरं वाटतं.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, चालेल.
हा, वरची बाजू, साईडची बाजू
बरं बरं.
तेच होतं.
सगळं चालू झालं, परत खराब कापडात पुसून घ्या,
चालेल.
इथं हलवू नका देऊ, इथं हलवू नका.
पुसून वरती रांगोळी आणि असं. हा,
चालेल चालेल.
इथं वरती आलं.
सकाळी येतो लवकर, तुमचं परत चालू करायचं तुमचं. हा.
हा, आंघोळ करून घ्या.
शेरू आला, शेरू आला, शेरू आला, शेरू आला, शेरू आला, आत आला.
पेरू घर बांधायला राहिल्यापासून की घर होतं.
परवा मी ज्या स्वामींचा नंबर दिलेला होता ना, ते हे स्वामी आहेत. दोघांची वास्तुशांती आहे, हेच करणार आहेत. बऱ्याचशा ताईंना माहीत पण नाही आहे आम्ही दोघं बहीण भावंड जे आहे ते वास्तुशांती करत आहोत एकत्र. काही व्हिडिओ त्यांचे स्किप झाले असतील किंवा त्यांनी पाहताना स्किप केले असतील तरी यस, सागरची पण आणि माझी पण एकाच दिवशी सगळं काय आहे, दोघं मिळून वास्तुशांती करत आहोत, वेगवेगळं नाही करत. पुन्हा एकदा अपडेट देते. त्याच्या घरात त्याची गडबड सुरू आहे, माझ्या घरात माझी गडबड सुरू आहे. माझी धावपळ डबल का होते, मी आहे त्याची बहीण आणि त्यामुळं काय होतं की मला तिकडं पण बघावं लागतं आणि इकडं पण बघावं लागतं. दार अंगण स्वच्छ केलं सगळं आणि त्याच्यानंतर गाईचं शेण, देशी आपली गाई जी असते ना तिचं शेण लागतं, दुसरं कोणाचंही लागत नाही शेण. ते शेण जे होतं ते व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून आता हे पूर्ण फटी ज्या आहेत ना लिपून घ्यायच्या. हे सुवासनीनं काम करायचं असतं, बाकी कुणी करू शकलं असतं पण नाही चालत, त्यामुळे सुवासनीनं करायचं म्हणून ते उरकून मग हे केलं.
कुठली काय ते रेलिंग
अरे.
बघतो येताना घेऊन येतो. कुठं ठेवलास? कुठं ठेवलास? हं. तर हे काय सांगितलं होतं?
चुलीगत दिसायलय. चुलीगत दिसायलय.
झालं चहा. प्लेन करायचं असं.
चोपडा करायचा दाताच्या हिशोबानं.
<laughs> चोपड. मामा, तुमचे व्हाईट कपडे घाण होतील.
जाऊ दे होते का, व्हाईट कपडे मी खराब व्हायसाठीच घालतो.
बहिणीच्या घराची निशाणी कपडे घालणार, स्वच्छ करू लागलेले.
जाऊ दे होते. हे आणि बिल्डिंग आधी माणूस द्यायला लागत होता, ऍसिड वगैरे काढायला.
कुठली काय ते?
काय
हे चालू झालं ते आडवं केलं की चालू?
हम्म. हे आडवं केली चालू, शिव बंद करायचा, ते दोन चालू आणि तिकडलं दोन बंद.
हम्म.
आता दोन अजून तुम्ही गेला ना इथं आहे.
ते आवरलं सगळं?
चालू करतो बरं का.
वरचे कॉक वगैरे आहे चालू बघा. त्याला धक्का नको देऊ. ताई.
आल्यापासून बघतोय शेरूचं एक वेगळंच सुरू होतं. क्षणोक्षणी असं वाटत होतं की महाराज आपल्यासोबत आहेत, पाक समोर समोर समोर. असो तो त्याच्या कामामध्ये व्यस्त आहे, आम्ही आमच्या कामामध्ये व्यस्त आहे. पहिली गोष्ट, जो समोर मुकुट दिसत आहे ना देवीची बॉडी बॉडी खूप साऱ्या जणांनी विचारले की ताई ती कितीला आणलेली आहे, तर मी जवळजवळ साडे अकराला घेतलेले आहे. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी साडे अकराला आणलेले आहे. सांगताना सांगितलेलं पंधराशे रुपये. इथं पूर्ण काम होईपर्यंत आमचं उरकेपर्यंत एक वाजलेलं होतं. एक वाजता गेलेले आहे मी घरी. घरी गेले तोपर्यंत आजी सोडली तर जेवढ्या बायका होत्या तेवढ्या सगळ्यांनी आंघोळ्या केलेल्या होत्या. आंघोळ्या करून पोळ्यांचा स्वयंपाक जो होता तो सुरू झालेला होता. खूप सारे नैवेद्य होते याच्यामध्ये बनवायचे होते. एकला यश जेवत आहे, आम्ही मात्र जेवलोच नाही, कारण का की त्या दिवशी आपला गृहप्रवेश होता होम, आणि त्या दिवशी होता आमचा उपवास. आता एक वाजलेले आहेत, खाणं पण चुकीचं आहे, सगळं चुकीचं आहे. घराची अवस्था बघू शकता, कुणाला पाऊल ठेवायची जागा नाही. पण असं मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.